नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यात jivant satbara mohim ही राबविल्या जात आहे. या मोहिमेचा टप्पा एक नंतर आता टप्पा दोन राबविण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जी आर प्रकाशित केला आहे. मित्रांनो, या योजनेच्या टप्पा दोन मध्ये आता अपाक शेरा कमी करणे, महिला वारस नोंद, एकत्र कुटुंब नोंद कमी करणे, तगाई कर्जाच्या नोंदी कमी करणे, बंडिंग बोजे, आयकट बोजे, त्यानंतर नजरगहाण, सावकारी कर्ज, सावकारी अवार्ड अशा आणखी बऱ्याच नोंदीबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, शासनाने प्रकाशित केलेल्या या जी आरमध्ये सातबारा उतार्यावरील कोणकोणत्या नोंदीबाबत काय निर्णय घेण्यात आलेला आहे पाहूयात या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, या ठिकाणी आपण हा जो जी आर पाहत आहात हा जी आर दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने प्रकाशित केलेला आहे. या जी आरचं टायटल आहे jivant satbara mohim tappa दोन सातबारा उतारा अद्ययावत करण्याबाबत. मित्रांनो, या जी आर मध्ये आता कोणकोणत्या सातबाऱ्यावरील नोंदीबाबत काय निर्णय घेण्यात आलेला आहे याबाबत या जी आर मधील माहिती या ठिकाणी आता आपण एक एक करून पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओ हा मोठा होणार आहे कारण भरपूर नोंदीबाबत या जी आर मध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला हा जी आर डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, या जी आर मधील आता फक्त महत्त्वाची माहितीच या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सविस्तर जी आर तुम्ही डाउनलोड करून या ठिकाणी वाचू शकता. तर मित्रांनो, jivant satbara mohim यामध्ये सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदींची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. आता सदर मोहीम अधिक व्यापक स्वरूपात jivant satbara mohim tappa दोन या विस्तारित स्वरूपात निरुपयोगी व कालबाह्य नोंदीबाबत अधिकार अभिलेखात अद्ययावतीकरणाची कारवाई करण्याबाबत सूचना देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत आता शासनाने निर्णय घेऊन हा जी आर काढलेला आहे. काय निर्णय घेण्यात आलेला आहे पाहूयात एक एक करून या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो अपाक शेरा कमी करण्याबाबत घेण्यात आलेला आहे. एखाद्या जमिनीवर नावे असलेल्या व्यक्तीपैकी कोणी व्यक्ती कायद्याने अज्ञान म्हणजेच अठरा वर्षापेक्षा लहान असेल तर तिच्यासोबत अज्ञान पालक करता म्हणून सज्ञान व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यात येते. अज्ञान व्यक्तीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर अज्ञान पालककर्ता व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी करून सातबारा उतारा अद्ययावत करणे आवश्यक आहे. या अनुषंगाने खातेदाराकडून त्याच्या वयाचा पुरावा घेऊन सज्ञान झाल्याची खात्री करून ई हक्क प्रणालीमधून आता अपाक शेरा कमी करण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच महसूल विभागाने संबंधित यंत्रणेला या ठिकाणी हा आदेश या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, एकूम्या नोंद कमी करणे. आता एकूम्या म्हणजे काय, तर एकत्र कुटुंब मॅनेजर अशी नोंद ही सातबारा उतार्यावरती काही ठिकाणी असते. तर अशी नोंद असेल तर अशी नोंद कमी करून ती नोंद ज्या फेरफार नोंदीच्या आधारे घेतली असेल त्या नोंदीमध्ये समाविष्ट सर्व खातेदार व त्यांच्या वारसाची भोगवटादार म्हणून सातबारावरती नोंद घेण्याचे निर्देश या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, तगाई अर्जाच्या नोंदी कमी करणे. शासनाकडून शेती जमीन सुधारणासाठी विहीर, तगाई, बेल तगाई, चारा तगाई, खावटी तगाई, ऑइल इंजिन तगाई, घर बांधणे तगाई, जळीत तगाई, बी बियाणे तगाई देण्यात आल्या होत्या. सदर विविध तगाईच्या परतफेड करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना हप्ते ठरवून दिलेले होते. त्याची नोंद सातबाराच्या इतर हक्कात वेळोवेळी घेण्यात आली होती. त्यापैकी काही शेतकऱ्यांनी कर्जाची फेड करून निर्बोजचा दाखला प्राप्त करून इतर हक्कातील बोजे कमी करून घेतले आहे. शासनाने देखील वेळोवेळी तगाई कर्जे माफ केले आहे. शासन निर्णय क्रमांक दिनांक एकतीस बारा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी अन्वये वर नमूद केलेली तगाई विषयक कर्ज माफ केलेली आहे. मात्र त्यासंबंधीचे इतर हक्कातील बोजे आजही काही प्रमाणात शिल्लक असल्याने सातबारा उतार्यावर दिसून येते. तलाठी यांनी त्यांच्या सजेतील सातबारा उतार्यावर अशा प्रकारचे बोजे असल्यास त्यासंबंधीचे फेरफार स्वतःहून घेऊन बोजे कमी करण्याची कारवाई या ठिकाणी करण्याचे निर्देश या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो, बंडिंग बोजे, आयकट बोजे. शासनाने शेती सुधारणेसाठी विशेष मोहीम हाती घेतली होती. त्यात शेतीला बांध घालणे, जमीन सपाटीकरण करून पावसाचे पाणी शेतातच जिरवणे व शेती अधिक उत्पादनक्षम बनविणे हा प्रामुख्याने उद्देश होता. त्या अनुषंगाने शासनाने महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यात कृषी खात्याचे मृतसंधारण विभागाने बंडिंग खाते प्रत्येक गटाच्या सीमांकनानुसार बांध घालण्याची कारवाई केली होती. त्यासंबंधीचा येणारा खर्च शेतकऱ्याकडून वसुलीसाठी सदरच्या रकमेचा बोजा संबंधित शेतकऱ्याच्या सातबाराच्या इतर हक्कात घेण्यात आलेला होता. सदर बोजा रक्कम देखील कृषी व सहकार विभाग ठराव क्रमांक दिनांक सव्वीस तीन एकोणावीसशे एकोणऐंशी अन्वये शासनाने माफ केलेला असताना आजही काही सातबारा उतारावर इतर हक्कात बंडिंग बोजे कायम असल्याचे दिसून येते. तसेच आयकट बोजेही शासनाने माफ केलेले आहे. तलाठी यांनी त्यांच्या सजेतील सातबारा उतारावर अशा प्रकारचे बोजे असल्यास त्यासंबंधीची फेरफार नोंद स्वतःहून घेऊन बोजे कमी करण्याची कारवाई करावी. म्हणजे या ठिकाणी बऱ्याच नोंदीबाबत तलाट्याने स्वतःहून बोजे कमी करायचे आहे. संबंधित शेतकरी असेल त्यांनी त्या ठिकाणी तलाट्याला कमी करण्याबाबत सांगायचं नाहीये, तर स्वतः तलाट्याने या ठिकाणी स्वतःहून या ठिकाणी उल्लेख केलेले ज्या नोंदी आहे त्या कमी करायच्या आहे. त्यानंतर नजर गहाण, सावकारी कर्ज, सावकारी अवार्ड. पूर्वीच्या काळी बरेच शेतकरी सावकारांशिवाय इतर खाजगी व्यक्तींकडून हात उसनवारीने कर्ज रक्कम उचल करीत असे. सदर रकमेस तारण म्हणून बिना ताब्याने शेतजमीन गहाण ठेवून त्याबाबत नजर गहाण घेणार अशा नोंदी शेरे केले आहेत. तसेच काही ठिकाणी सातबाराच्या इतर हक्कात नजर गहाण अशी देखील नोंद घेतली जात असे. सदर प्रकरणी या उसनवार रकमेची परतफेड केल्यानंतर नजर गहाण ठेवलेल्या शेतजमिनीच्या इतर हक्कातील नजर गहाणचा बोजा कमी होणे आवश्यक होते, परंतु सदरचे बोजे आजही काही सातबारावर कायम आहेत.
तसेच सावकारी व्यवसाय करणारे सावकार त्यांच्या थकीत कर्जाच्या अवाढ बोजाची नोंद शेरा अशा कर्जदार शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या सातबाराच्या इतर हक्कात घेणेकामी तत्कालीन सावकारी कायद्यातील तरतुदीनुसार जिल्हा न्यायालयात दावा दाखल करीत असे व जिल्हा न्यायालयाकडून थकीत रकमेचा अवाढ जाहीर करून बोजा सातबाराच्या इतर हक्कात घेणेकामी तत्कालीन सावकारी कायद्यातील तरतुदीनुसार जिल्हा न्यायालयात दावा दाखल करीत असे व जिल्हा न्यायालयातून थकीत रकमेचा अवार्ड जाहीर करून बोजा सातबाराच्या इतर हक्कात घेतला जात असे. सदर नजरगहानच्या सावकारी कर्ज अवॉर्ड नोंदी कमी करणे कामी तलाठी यांनी शेतकऱ्यांकडून अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्जासोबत उपलब्ध जुने सातबारा उतारे उपलब्ध झाल्यास जुन्या फेरफार नोंदी तसेच स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र करून त्यात भविष्यात नजरगहानची रक्कम मिळण्याबाबत संबंधित धनको अथवा त्याचे वारस यांच्याकडून मागणी आल्यास ती देण्याची जबाबदारी अर्जदारावर राहील अशा आशयाचे प्रतिज्ञापत्र घ्यावे. तदनंतर अशा नजरगहान संबंधित शेरे नोंदी कमी करण्यासाठी फेरफार नोंद घेऊन बोजे कमी करण्याची कारवाई करावी. पोकळीस्त नोंदी कमी करताना महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या तरतुदीनुसार रितसर सुनावणी घेण्यात याव्यात. त्यानंतर मित्रांनो काही महत्त्वाच्या नोंदी आहेत, जशा की भूसंपादन निवाडा व बिनशेती आदेशानुसार कजापचा प्रलंबित अंमल सातबारा सदरी घेणे, भूसंपादन प्रक्रियेनंतर दिलेला निवाडा आणि जमिनीच्या वापरामध्ये बदल, शेतीमधून बिगर शेती करण्यासाठी दिलेला आदेश यांच्या नोंदी सातबारावर घेण्यात याव्या. बिनशेती प्रयोजनाबाबत स्वतंत्र सातबारा तयार करण्यात यावेत. त्यानंतर मित्रांनो पोट खराब वर्ग अ खालील क्षेत्र लागवडी योग्य क्षेत्रात रूपांतरित करून सातबारा सदरी नोंदी घेणे. मित्रांनो महसूल व वन विभागाच्या दिनांक एकोणतीस आठ दोन हजार अठराच्या अधिसूचनेअन्वये महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध सुधारणा नियम दोन हजार अठरा नुसार महाराष्ट्र जमीन महसूल जमिनीच्या वापरावर निर्बंध नियम एकोणावीसशे अडुसष्टच्या नियम दोनचा पोट नियम दोन मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. तर मित्रांनो आता ही सुधारणा कोणती करण्यात आलेली आहे? ही सुधारणा पोट खराब क्षेत्रासंबंधित आहे. वर्ग अ खाली येणारी जमीन धारकास कोणत्याही वेळी लागवडीखाली आणता येईल आणि अशा प्रकारे धारकाने जमीन लागवडीखाली आणल्यास त्या प्रकरणी लागवडीखाली क्षेत्राच्या आकारणीच्या प्रमाणात पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आल्यामुळे त्याकरिता जिल्हाधिकारी अतिरिक्त आकारणी करतील. तसेच जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे यांनी दिनांक एकोणावीस आठ दोन हजार एकोणावीस रोजीच्या परिपत्रकान्वये पोट खराब वर्ग अ क्षेत्र जमीन धारकाने आकारणी करण्यासाठी अनुसरावयाची कार्यपद्धती विहित करून त्या अनुषंगाने क्षेत्रीय महसुली अधिकारी व प्राधिकारी यांना दिशानिर्देश दिलेले आहेत. या अनुषंगाने ज्या जमिनी पूर्वी पोट खराब लागवडीस अयोग्य म्हणून वर्गीकृत होत्या परंतु आता त्या सुधारून लागवडी योग्य झाल्या आहेत त्यांचे क्षेत्रफळ लागवडी योग्य क्षेत्रात दर्शवून सातबारा सदरी नोंदी घेण्यात याव्यात. म्हणजे मित्रांनो तुमच्या सातबारा उतार्यावरती जर पोट खराब जमिनीचा उल्लेख असेल तर तो या ठिकाणी हटवून आता तुम्हाला लागवडी योग्य क्षेत्र म्हणून त्याची नोंद तुमच्या सातबारा उतार्यावरती या ठिकाणी तुम्हाला करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो नियंत्रित सत्ता प्रकार शेरे प्रकार निहाय पडताळणी करून सातबारा सदरी अंमल घेणे. जमिनीच्या मालकी हक्कावर असलेले निर्बंध उदाहरणार्थ कुळ कायदा, देवस्थान इनाम जमीन योग्य प्रकारे सातबारा उतार्यावर नमूद करणे आणि त्याची नियमित पडताळणी करणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कायद्यानुसार असलेल्या नोंदींची तपासणी करून त्या अद्ययावत करण्याबाबत या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे.
त्यानंतर भोगवटादार वर्ग एक व भोगवटादार वर्ग दोन असे स्वतंत्रपणे भूधारणा प्रकारनिहाय सातबारा तयार करणे. जमिनीच्या मालकी हक्काच्या प्रकारानुसार भोगवटादार वर्ग एक म्हणजे पूर्ण मालकी हक्क आणि भोगवटादार वर्ग दोन म्हणजे काही शर्तीच्या अधीन असलेले हक्क सातबारा उतारे स्वतंत्रपणे तयार करणे, जेणेकरून जमिनीच्या मालकीची स्थिती स्पष्टपणे समजेल. भूधारणा प्रकारानुसार सातबारा उतारे स्वतंत्रपणे तयार करण्यात यावेत. त्यानंतर मित्रांनो, अंतिम निस्तार पत्रकानुसार स्मशानभूमी व इतर विस्तार हक्काच्या नोंदी अधिकार अभिलेखात घेणे. गावातील सार्वजनिक जागा जसे की स्मशानभूमी, रस्ते, पाणीपुरवठा आणि इतर सामुदायिक हक्काच्या नोंदी गावच्या अधिकार अभिलेखात अचूकपणे घेण्यात याव्यात. त्यानंतर मित्रांनो, सातबारा उतार्यावरती सर्वात महत्त्वाची जी नोंद आहे ती म्हणजे महिला वारस नोंद. तर मित्रांनो, महिला वारस नोंदीबाबत सुद्धा या ठिकाणी शासनाकडून आता नवीन निर्देश हे देण्यात आलेले आहे. काय आहे निर्देश या ठिकाणी पाहूयात. हिंदू वारस कायदा एकोणीसशे छप्पन नुसार वडिलोपार्जित मिळकतीमध्ये वडिलांचे निधन झाल्यानंतर मुलींना समान हक्क प्राप्त होतात. त्यामुळे वारस नोंदी घेताना महिला वारसांची नावे इतर अधिकार सदरी न घेता भोगवटादाराचे नाव सदरी येणे आवश्यक व योग्य आहे. आता अशा सर्व वारस नोंदींची खात्री करावी व इतर अधिकारी सदरी असलेली महिला वारसांची नावे वाजवी दुरुस्तीची कारवाई करून भोगवटादार सदरी घ्यावीत. याबाबत महसूल व वन विभाग शासन परिपत्रक दिनांक एकोणीस मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अन्वये दिलेल्या सूचनांचे पालन करावे. कालबाह्य नोंदी वेळोवेळी निघालेल्या शासन निर्णयानुसार संगणकीकृत सातबारामधून फेरफार घेऊन कमी करण्यात याव्यात. यासाठी तहसीलदार यांनी तालुका स्तरावर, मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करण्यात यावेत. तसेच निष्काळजीपणामुळे पुनश्च चुका केल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणावीसशे एकोणऐंशी नुसार कारवाई करण्यात येईल. कालबाह्य व निरुपयोगी नोंदी सातबारा उतार्यावरून कमी करण्याच्या अनुषंगाने क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांचे जिल्हाधिकारी यांनी प्रशिक्षण आयोजित करावे. सर्व अधिकारी व कर्मचारी यांना कालबाह्य नोंदी कमी करताना कायदेशीर बाबी समजावून सांगून हे अभियान यशस्वी करण्यात यावे. उपरोक्त कालबाह्य व निरुपयोगी नोंदी सातबारा उतार्यावरून कमी करताना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील प्रचलित तरतुदीनुसार कारवाई करावी. तसंच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे एकोणपन्नास व कलम एकशे पन्नास मधील तरतुदींचे पालन करण्यात यावे. ज्या कालबाह्य व निरुपयोगी नोंदी वगळण्यासाठी आधार म्हणून विवक्षित शासन निर्णय अथवा कायदेशीर तरतूद उपलब्ध आहे त्याच नोंदी वगळण्यात याव्यात. त्या व्यतिरिक्त अन्य नोंदी वगळल्या जाणार नाहीत. याबाबत दक्षता घेण्यात यावी. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी jivant satbara mohim दोन अंतर्गत या ठिकाणी उल्लेख केलेल्या ज्या नोंदी सातबारा उतार्यावरती असतील त्याबाबत शासनाकडून या जी आरच्या माध्यमातून निर्णय हा घेण्यात आलेला आहे. हा जी आर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकर जायचं माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.